श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. या प्रपंचाचा कठीण लागू, नाशासी मूळ स्त्री संगू, येची विषयी गुरु पतंगू, केला चांगू परियेसी. या प्रपंचाचा संबंध फार कठीण आहे. स्त्रीसंग हे नाशाचे मूळ आहे. याविषयी मी पतंगाला गुरु केले तेच आता ऐक. दैवी गुणमयी जे माया, तिचे सगुण स्वरूप त्या स्त्रिया, तेथ प्रलोभ उपजला प्राणिया, भोग भोगावया स्त्री सुखे. हावभाव विलास गुणी, व्यंकट कटाक्षांच्या बाणी, पुरुष धैर्य कवच भेदोनी, हृदय भुवनी संचरती. दारुण कटाक्षांच्या घाई, पुरुष धैर्य पाडिले ठाई, योषिता बंदी पाडिले नाही, भोग कारागृही घातले. दैवी गुणमयी म्हणजे सत्वादिगुण साम्यावस्थारूप जी माया, तिचे सगुण रूप त्याच स्त्रिया होत. प्राण्यांच्या मनात स्त्रीसुख भोगण्याचा लोभ उत्पन्न झाला की स्त्रिया हावभाव विलास इत्यादी प्रकारांनी वक्रदृष्टीने कटाक्षद्वारा किंवा हावभाव विलासरूपी धनुष्याने कटाक्षरूपी बाणांनी पुरुषाच्या धैर्यरूपी कवचाचा भेद करून त्याच्या हृदय मंदिरात प्रवेश करतात. भयंकर कटाक्षाचा प्रहार करून पुरुषाचे धैर्य जागच्या जागी खचवून त्याला स्त्रीरूपी बंधाने बांधून भोगरूपी कारागृहात घालतात. स्त्री भोगाचे जे सुख, ते जाणपा केवळ दुःख, तोंडी घालिता मधुर विख, परिपाकी देख प्राणांतू. दीपाचिया अंगसंगा, कोण सुख आहे पतंगा, वळे आलिंगू जाता पैगा, मरण मार्गा लागले. स्त्री भोगाचे सुख खरोखर निव्वळ दुःखच आहे. विष तोंडात घालते वेळी मधुर लागते, पण परिणामी प्राण घेते. दिव्याला आलिंगन देण्यात पतंगाला कोण सुख वाटत असते, पण त्याला बळेच बिलगता क्षणीच तो मृत्यूपंथाला लागतो. पुढिला पतंग निमाला देखती, तरी मागिल्या दीपी अति आसक्ती, तेवी स्त्री कामे एक ठकती, एका अतिप्रीती पतंग न्याये. पुढला पतंग मरून पडलेला पाहत असताही मागल्याची दिव्यावर झडप घालण्याची अत्यंत आसक्ती असतेच. त्याचप्रमाणे स्त्री संगाने एक फसलेला पाहिला तरी दुसरा या पतंग न्यायाने स्त्रीवर आसक्ती ठेवतो. तेवी विवेकहीन मूर्खा, लोलुप्य उपजे स्त्री सुखा, तत्संसर्गे मरण लोका, न चुके देखा सर्वथा. दीपरूपाचे निकोडे, पतंग जळोनी स्नेही बुडे, तेवी स्त्री संगे अवश्य घडे, पतन रोकडे अंधतमी. तसेच विवेकहीन मूर्खाच्या मनातही स्त्रीविषयी लालसा उत्पन्न होते, पण त्यांच्या संसर्गाने लोकांना प्राप्त होणारे मरण कधीही चुकत नाही. दिव्याच्या रूपाला भाळून पतंग जळून तेलात बुडतो, त्याचप्रमाणे स्त्री संगाने पुरुषाचा अवश्य अधपात होतो. पहा कांता आणि सोने, वस्त्रे आभरणे रत्ने, मायेने रचिली पडणे, पतना कारणे जनांच्या. स्त्रिया, सोने, वस्त्र, भूषणे आणि रत्ने हे सर्व लोकांच्या पतनासाठी मायेने रचलेले पाश आहेत. एकली योषिता नरकी घाली, सुवर्ण लोभे नरकू बळी, रत्ने भूषणे तत्काळी, नरक मेळी घालिती. पहा, एक स्त्रीच आधी नरकात लोटते. सोन्याचा लोभ तर महानरक, रत्ने भूषणे तर तत्काळ नरक कुंडात नेऊन टाकतात. ते अवघेची अनर्थकारी, मीनले योषिता शरीरी, ते देखतांची पुरंध्री, जनासी उरी मग कैचेनी. हे सर्व अनर्थ स्त्री शरीरात एकवटले आहेत. मग नागरिक स्त्री दृष्टीस पडताच लोकांना विधिनिषेध काय राहणार? अंगी वेताळ संचारा, त्यावरी पाजिलिया मदिरा, मग डुल्लत नाचता त्या नरा, वोढा वारा पै नाही.
आधीच अंगात वेताळाचा संचार झालेला असावा आणि त्यात आणखी मद्यप्राशन करवावे, म्हणजे मग त्या माणसाच्या डुलण्याला आणि नाचण्याला काही मर्यादा राहत नाही.
का भांडाचे तोंडी भंड पुराण, त्यावरी आला शिमग्याचा सण, मग करिता वाग्विटंबन, आवरी कोण तयासी.
किंवा भाटाच्या तोंडी भंड पुराण असावे, त्यात शिमग्याचा सण यावा, म्हणजे त्याच्या या वाग्विडंबनेला कोण आवरू शकणार?
हो का मोहक मदिरा सर्वांसी, त्यातू घातले उन्माद द्रव्यासी, सेवन करिता त्या रसासी, पारू भ्रमासी पै नाही.
किंवा मदिरा मूळचीच सर्वांना मोह पाडणारी, त्यात आणखी मादक द्रव्ये घातली म्हणजे ते पेय प्राशन करणाराच्या भ्रमाला सीमाच राहत नाही.
तैसे सोलीव मोहाचे रूप, ते जाण योषिता स्वरूप, त्याही वरी खटाटोप, वस्त्रे पडप भूषणे. काजळ कुंकू अलंकार, लेऊनी विचित्र पाटांबर, वनिता शोभत सुंदर, मायेचे विकार विकारले.
त्याचप्रमाणे गाळीव मोहाचे जे रूप तेच स्त्रीचे स्वरूप, त्यात आणखी वस्त्रे, प्रावरणे, भूषणे यांची भर पडली म्हणजे काजळ, कुंकू, अलंकार आणि रंगीबेरंगी उंची वस्त्रे यांनी स्त्री अत्यंत सुंदर दिसू लागते. तिच्यात मायेचे विकार पसरलेले असतात.
माया अजितेंद्रिया बाधी, दासा सम्मुख नव्हे त्रिशुद्धी, ज्याची अतिप्रीती गोविंदी, त्यासी कृपानिधी रक्षिता.
आणि ज्यांची इंद्रिये स्वाधीन नसतात त्यांना ती माया बाधते, पण भक्तांच्या पुढे ती कधीही उभी राहत नाही. कारण ज्यांची गोविंदावर अत्यंत श्रद्धा असते त्यांचा तो कृपानिधी रक्षण करता होतो.
कैसा रीती रक्षी भक्त, मुळी आत्मा आत्मी नाही तेथ, स्त्रीरूपे भासे भगवंत, भक्त रक्षित निजबोधे.
भगवंत भक्ताचे रक्षण कसे करतो म्हणून म्हणशील तर सांगतो. मुळात पुरुषामध्ये आत्मा आणि स्त्रीमध्ये आत्मी असा भेद नाही. त्यामुळे स्त्री रूपाने भगवंतच भक्तांना भासतो आणि आत्मज्ञानाने भक्तांचे रक्षण करतो.
वनिता देखोनी गोमटी, विवेकाची होय नष्ट दृष्टी, प्रलोभे उपभोगा देती मिठी, ते दुःख कोटी भोगिती.
सुंदर स्त्री पाहून ज्यांची विवेकदृष्टी नष्ट होते आणि आसक्तीने जे भोगात लुब्ध होतात ते कोट्यावधी दुःखे भोगतात.
देखोनी दीपरूपी झगमगी, उपभोग बुद्धी पतंगी, उडी घालिता वेगी, जळोनी आगी नासती.
दिव्याचे झगझगीत रूप पाहून त्यावर पतंग उपभोग लालसेने वेगाने उडी टाकतात आणि आगीत जळून नष्ट होतात.
एवं योषिता रूपे माया, उपभोग बुद्धी भुलवी प्राणिया, जे विमुख हरीच्या पाया, त्यासीच माया भुलवितू.
याप्रमाणे स्त्री रूपाने माया प्राण्यांना उपभोगाच्या लालसेने भुलविते. जे हरिचरणांपासून विमुख होतात त्यांनाच ती माया भुरळ घालते.
मधुकरीचे निविंदाणे, मधुकरम्या गुरु करणे, दुःख नेदिता कार्य साधणे, तीही लक्षणे परिसपा.
आता मी भ्रमरास त्याच्या मधुकरी वृत्तीवरून गुरु कसे केले आणि इतरास दुःख न देता आपले कार्य कसे साधावे ते ऐक.
श्रीराम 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 श्रीराम.
श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.